आपल्या मनात जिद्द आणि चिकाटी जर असेल ना, तर आयुष्यात काहीच अवघड नसतं. हे करून दाखवलंय मीना लांडगे यांनी. मीना नाशिकमधील सिटीलिंक बस सेवेत पहिली महिला बस ड्रायव्हर आहे. तिने घरच्यांचा विरोध पत्करून आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी बसचं स्टेअरिंग हातात घेतलंय.
म माझा जन्म आशेवाडीला झाला आहे. मी आशेवाडीची बबनदादा कापसे यांची मुलगी आहे, तुळसाबाई बबन कापसे. आणि म नव्याण्णव सालामध्ये माझे वडील वारले. त्याच्यानंतर माझी आई तितकी स्ट्रॉंग होती का तीच पूर्ण नागर वखर सगळं काही ती चालवायची. त्याच्यामुळं मग मला तो आईकडे बघून मला आणखीन प्रोत्साहन भेटलं बुवा, आपली आई लेडीज असून सगळं काय हँडल करते. त्याच्यामुळे मग आईकडे बघून सगळं काय कामं मी आईचेच सगळे कामं शिकले. आई माझी फक्त आईला गाड्या चालवता येत नाही, बाकी सगळे कामं आई नागर वखर हाकणे सगळं कामं आई करायची. शेतीतलं सगळं काम अजून पण माझी आई करते. मी इकडं पण माझी वडिलांकडं माझी शेतीच होती आणि इकडं माहेरा पण शे सासरी पण माझी शेतीच आहे. मिस्टर कधी शेती कामामध्ये एवढे नव्हते, कारण घरची गाडी होती, त्याच्यामुळं मिस्टर जास्त करून ड्रायव्हरच होते ते पण. त्याच्यानंतर त्यांचं सुरक्षा रक्षकमध्ये काम झालं. माझं लायसन काढलं तेव्हा घरच्यांना माहीत नव्हतं. मी जे माझे हे होते, मी एजंट एजंट थ्रू लायसन काढलं, कारण मला आर टी ओ ऑफिसला जाऊन लायसन काढणं शक्य नव्हतं. तर मग मी आपले फड म्हणून आहे त्यांच्याकडून लायसन काढलं. तर त्यांना म्हटलं फक्त मी पाच मिनिटासाठी ट्रायलला येईल, मला तुम्ही ट्रायल सुरू झाली का मला बोलवा, मी येईल तिथं. ते मी बरोबर त्यांनी मला फोन केला, ट्रायल सुरू झाली तू ये म्हणून. गेले, पहिल्यांदा फोर व्हीलरचं लायसन काढलं, मोजून पाच मिनिटामध्ये राऊंड मारून आणि लगेच दोन्ही गाड्यांचे राऊंड मारले, फोर व्हीलर आणि टू व्हीलर दोन्हीचं लायसन काढून मी लगेच तिथून निघून आले. पोस्टाने लायसन येतं ना, ते आपल्या डायरेक्टली हातात देती नाही. तर पोस्टाने लायसन आल्याच्या नंतर मिस्टरांनाच डायरेक्ट फोन आला का तुमचं लायसन आले म्हणे घ्यायला या. तर जेव्हा मिस्टरांनी बघितलं तर म्हणे अरे लायसन, म्हणे तू लायसन काढलं केव्हा? म्हटले नाही असे डॉक्युमेंट दिले होते असंच आलं. पण मिस्टर त्याच्यातलेच होते, म्हणे येड्यात न काढू, ट्रायल दिल्याशिवाय काय लायसन नसेल आलं म्हणे तुझं. इतके कौतुकाने बघतात की दरवेळेस अरे लेडीज चालवते, लेडीज चालवते. प्रत्येक जण मला भरपूर जण सपोर्ट करतात, पण आनंदाने बघतात आणि आणखीन आनंद वाटतो का आपण एक लेडीज आहे आणि प्रत्येक जण माझ्यासाठी एवढं कौतुकाने बघतं माझ्याकडे. आणखीन लेडीजसाठी काहीतरी करायचं, मला स्वतःच ड्रायव्हिंग स्कूल खोलायचं आहे फेमस झाल्यावर. आणि ज्या लेडीजकडे ज्या बुवा अशा काही लेडीज आहे का बुवा त्यांच्यात हिंमत नाही आहे, काहीकडे पैसा नाही आहे, त्यांना सपोर्ट करायचा आहे. माझ्यासारख्या खूप लेडीज अशा आहे का त्या साईडला पडल्या, मला त्यांना बाहेर काढायचं आहे.
त्यामुळे कोणत्याच कामाला कमी समजू नका आणि आपल्याकडून ते होणार नाही असा गैरसमज देखील करू नका. जिद्दीपुढे कोणतीच गोष्ट अशक्य नसते. Vitthal Bhadmukhe, news eighteen local, Nashik.